जगातील दोन मोठ्या देशातल्या आर्थिक राजधानीची दोन शहरं आज कोरोनामुळे हैराण झाली आहेत. आर्थिक राजधानीच नाही तर इतर अनेक घटनांचे साक्षीदार असणाऱ्या या दोन महानगरांमध्ये कोरोनानं कहर केलाय. ही दोन महानगरं कोणती आहेत आणि कोरोनानंतर काय घडामोडी इथं घडल्या आहेत पाहूयात या खास रिपोर्टमधून.
न्यूयार्क सारखं मुंबई कोरोनाचं कॅपिटल. देशात सर्वाधिक कोरोना रुग्ण मुंबईत. न्यूयार्क आणि मुंबईत काय आहे समानता? जगातील या दोन महत्त्वाच्या आर्थिक राजधान्या, भारतातील मुंबई तर दुसरी अमेरिकेतील न्यूयार्क. आर्थिक राजधान्यांपुरतीच ही दोन महानगरं मर्यादित नाहीत, तर देशातील सांस्कृतिक आणि इतर घडामोडींचे साक्षीदार अशी ओळख या दोन महानगरांची आहे. एवढंच नाही तर सर्वाधिक लोकसंख्या आणि 24 तास धावणारी शहरं म्हणून सुद्धा त्यांची जगभरात ओळख आहे. मात्र सध्या जगातील ही दोन्ही आर्थिक महानगरं कोरोनाच्या विळख्यात सापडली आहेत. त्यामुळे सतत धावणारी शहरं सध्या लॉकडाऊन झाली आहेत. रस्त्यांवर शुकशुकाट पाहायला मिळतोय. हॉस्पिटल रुग्णांनी भरली आहेत. दोन्ही शहरात कोरोना रुग्णांच्या संख्येत दिवसेंदिवस मोठी वाढ होतीये. मुंबईत कोरोना बाधितांची संख्या 25,000च्या पार गेली आहे, तर मृत्यूही 1,000च्या टप्प्यावर आहेत. भारतातील एकूण कोरोना रुग्णांपैकी 21% रुग्ण एकट्या मुंबईत आहेत, तर न्यूयॉर्कमध्ये 3.5 लाखांच्या वर कोरोना बाधित आहेत, तर 28,000पेक्षा अधिक लोकांचा कोरोनामुळे बळी गेलाय. मुंबईपासून न्यूयॉर्क तसं 12,530 किलोमीटर दूर आहे. मात्र तरीही दोन्ही महानगरं कोरोनामुळे हतबल झाल्याचं चित्र आहे. मुंबई आणि न्यूयॉर्क शहरात लोकसंख्येचं प्रमाण कसं आहे त्यावर एक नजर टाकूया. मुंबईत न्यूयॉर्कपेक्षा 1.5 पट जास्त लोकसंख्या आहे. मुंबईचं क्षेत्रफळ न्यूयॉर्कच्या अर्धा आहे. न्यूयॉर्कमध्ये 1 वर्ग किलोमीटरमध्ये 10,000 लोक राहतात, तर दुसरीकडे मुंबईत 1 वर्ग किलोमीटरमध्ये 32,000पेक्षा जास्त लोक राहतात. न्यूयॉर्कमध्ये 3,50,000च्या वर कोरोना पॉझिटिव्ह आहेत, तर मुंबईत सध्या 25,000च्या वर कोरोना रुग्ण आहेत. न्यूयॉर्कमधील वाढत्या कोरोना रुग्णांमुळे बेड, व्हेंटिलेटर, पीपीई किटची कमतरता जाणवतीये, तर मुंबईत सुद्धा आरोग्य सुविधा कमी पडत असल्याचं चित्र आहे. दोन्ही महानगरं गेल्या 2 महिन्यांपासून कोरोनामुळे बंद आहेत. मात्र आता नियम शिथिल करण्यात आल्यानं दोन्ही शहरात थोडीफार रेलचेल दिसू लागली आहे. मात्र दोन्ही शहरातील वाढती कोरोना रुग्णांची संख्या चिंता वाढवणारी आहे. आपल्या मुंबईला कोरोना कॅपिटल होण्यापासून वाचवणं हे तुमच्या आमच्या हातात आहे. त्यामुळे नियमांचं पालन करा आणि मुंबई वाचवा हे सगळ्यांना आवाहन. Bureau report, news 18 Lokmat, Mumbai.
जगभरात काय परिस्थिती आहे त्यावर एक नजर टाकूयात, कारण जगभरात काल दिवसभरामध्ये सलग दुसऱ्या दिवशी 1 लाखांहून अधिक संक्रमितांची भर पडली आहे. एकूण संक्रमितांची संख्या 52,98,200 वर पोहोचली आहे. 24 तासात 5,250 रुग्णांचा मृत्यू झालाय आणि एकूण कोरोनामुळे बळी गेलेल्यांची संख्या झाली आहे 3,39,400. भारत आणि ब्राझील सध्या जगातल्या कोरोना संक्रमणाचे हॉटस्पॉट बनलेत. अमेरिकेत रोज सर्वाधिक संक्रमित आणि बळींची नोंद होतीये. कोरोनाचं थैमान सुरू असताना अधिकाधिक लोकांची चाचणी घेण्याचं आव्हान अनेक देशांसमोर आहे. कोरोना चाचणी घेतल्यानंतर त्याचे अहवाल यायला उशीर होत असल्यामुळे संसर्गाचा धोका वाढत असल्याची चर्चा असताना आता अवघ्या 20 मिनिटात कोरोनाबाधित ओळखता येणार आहे. ब्रिटनच्या राष्ट्रीय आरोग्य सेवेच्या कर्मचाऱ्यांची अँटीबॉडी चाचणी करण्यात येणार आहे. पुढच्या आठवड्यापासून ही चाचणी करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. अँटीबॉडी चाचणीमध्ये संबंधित व्यक्तीमध्ये कोरोनाचा संसर्ग आहे का, संसर्गानंतर त्याच्या शहरात अँटीबॉडी विकसित झाली का याची माहिती मिळणार आहे. एक महत्त्वाची बातमी आहे, आज दुपारी 4 वाजता रेल्वे मंत्रालयाची एक महत्त्वाची पत्रकार परिषद आहे आणि कोणत्या घोषणा होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. आपल्याला माहिती आहे की 1 जूनपासून काही विशेष रेल्वे सोडण्यात येणार आहेत, ज्याच्या आधी म्हणजे श्रमिक स्पेशल रेल्वे तर सुरू आहेत संपूर्ण देशभरामध्ये, पण आता 1 जूनपासून काही विशेष रेल्वे सोडण्यात येणार आहेत. ऑनलाईन रिझर्वेशन सुरू झालं आहे, काही स्टेशन्सवर सुद्धा तिकीटं आरक्षण मिळत आहे, पण आता 4 वाजताची पत्रकार परिषद आहे त्यामध्ये नेमक्या कोणत्या घोषणा होणार हे खूप महत्त्वाचं आहे, कारण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी रेल्वे हे भारतातलं सगळ्यात महत्त्वाचं माध्यम मानलं जात आहे आणि त्यामुळेच रेल्वे मंत्रालय आता कोणत्या घोषणा करतंय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि याबरोबरच आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.